नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाववाडी येथील. चपळगाववाडीचे माजी सरपंच तथा ग्रामीण विद्या विकास विद्यालय प्रशालेचे माजी पर्यवेक्षक कैलासवासी विरपक्षप्पा सातप्पा दोड्डाळे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त चपळगाववाडी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच चपळगाववाडी येथील रेवणसिद्धेश्वर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने नव्याने सुरुवात करण्यात आलेल्या महिलांसाठी असलेल्या खास महिला अभ्यासिका खोलीचे उद्घाटन तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या प्रसंगी चपळगाववाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेस कैलासवासी विरपक्षप्पा सातप्पा दोड्डाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त काही वस्तूंचे वाटप देखील या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमस्थळी प्रारंभी कैलासवासी विरपक्षप्पा सातप्पा दोड्डाळे सरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते गौरीशंकर दोड्डाळे यांनी केले.
दोड्डाळे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरणा दिनानिमित्त आलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मोठे बंधू अक्कलकोट तालुक्याचे आमदार माननीय श्री सचिनदादा कल्याणशेट्टी, तसेच गटशिक्षणाधिकारी अक्कलकोट तालुक्याचे आरबळे साहेब, माननीय प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, सौ ज्योती पवार मॅडम आणि तसेच पाटील साहेब, रविकांत पाटील यांचे चिरंजीव ओंकार पाटील साहेब यांचं मी दोड्डाळे परिवाराकडून स्वागत करतो. अजून आमच्यामध्ये आहेत आणि वडिलांसाठी विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही जे कार्यक्रम या ठिकाणी उपाययोजना केलेली आहे त्यास आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल दोड्डाळे परिवारातर्फे त्यांचं स्वागत करतो.
या कार्यक्रमास आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती, तर व्यासपीठावर गटशिक्षण अधिकारी प्रशांत अरबाळे, प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, म्हाडाचे वित्त नियंत्रक अजयसिंह पवार यांच्या धर्मपत्नी सौ ज्योती अजयसिंह पवार, चपळगावचे ओंकार पाटील, डॉक्टर सतीश दोड्डाळे, प्राध्यापक संतोष दोड्डाळे, युवा नेते गौरीशंकर दोड्डाळे यांच्यासह गावकरी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांचे दोड्डाळे परिवाराच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला.
चपळगाववाडीचे माजी सरपंच तथा ग्रामीण विद्या विकास विद्यालय प्रशालेचे माजी पर्यवेक्षक कैलासवासी विरपक्षप्पा सातप्पा दोड्डाळे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त चपळगाववाडी येथील दोड्डाळे परिवाराच्या वतीने आज रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन देखील या प्रसंगी तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रेवणसिद्धेश्वर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने नव्याने सुरुवात करण्यात आलेल्या खास महिलांसाठी महिला अभ्यासिका खोलीचे उद्घाटन देखील या प्रसंगी तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी दोड्डाळे सरांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कैलासवासी विरपक्षप्पा दोड्डाळे सरांच्या आजच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मंचावर उपस्थित आता ज्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, ज्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वतीचा वास आहे, असे भीमाशंकर बिराजदार सर, मंचावर उपस्थित अक्कलकोट तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे सर, माझे मित्र जिल्हा परिषदचे माजी CEO कॅफो अजय सिंह पवार साहेब यांच्या पत्नी माझ्या भगिनी सौ पवारताई, बंधू ओंकार पाटील, या ठिकाणी उपस्थित सगळे सरांच्या समवेत काम केलेले सगळे गुरुवर्य, या गावातील सगळे माता भगिनी, या सगळे वडीलधारी, दोड्डाळे परिवार, सगळे गौरूचे गौरीशंकर दोड्डाळे यांचे मित्रपरिवार, आजच्या या सरांच्या पुण्यस्मरणानिमित्त प्रथमतः सरांच्या स्मृतीस विनम्र आदरांजली वंदन अर्पित करून आजच्या कार्यक्रमाला खूप सगळेजण आहे. सकाळपासून बघतो मी, आल्यापासून मला थोडंसं यायला उशीरही झाला आणि जायचीही घाई आहे. चपळगाववाडीवर जेवढा हन्नूरवर हक्क अधिकार आहे तेवढं चपळगाववाडीवरही आहे. आणि चपळगाववाडीवाले प्रेम दिले, आशीर्वाद दिले, चुकाही पोटात घालून गेले, त्यामुळे चपळगाववाडीत उशीर आलो ह्याचाही आपण माफ कराल याची खात्री आहे आणि घाईघाईत चाललो हेही आपण सांभाळून घ्याल याची खात्री मला इचलकरंजीला.
ಹಿಂದೆ ಕೇಳ, ಹಿಂದೆ ಕೇಳ. तुम्हाला कन्नड कळत नाही असं वाटलं होतं मला, पण मगाशी लक्षात आलं की तुम्ही कर्नाटकाचे आहेत, म्हणजे कन्नडचं काही अडचण नाही. ಇಚಲಕರಂಜಿದಾಗ ಪಕ್ಷದ ಒಂದು ಬೈಠಕ್ ಅದ. ಆ ಬೈಠಕ್ ಸಲ ಹೋಗೋದು ಘಾಯಿ ಇದ್ದದೇನ್ ಬಿ ಥೋಡೆ ಜಲ್ದಿ ಹೊಂಟಿದ, ಅದು ಬಿ ಎಲ್ಲರೂ ದಿಲ್ಗಿರಿ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಾರು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ರು, ದೊಡ್ಡಾಳೆ ಸರ್, ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್, ಗೌರು, ದೊಡ್ಡಾಳೆ ಪರಿವಾರ ಎಲ್ಲ ಖರೆ ಅರ್ಥದಲ್ಲಿ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಎದಕ್ ಮಾಡೋದು, ಯಾರ ಸಲಕ್ ಮಾಡೋದು, ಯಾರ ಆಯುಷ್ಯಭರ್ ಹೆಂಗ್ ನಡೆದಾರ, ಅವ್ರ ಕರ್ತೃತ್ವ, ಅವ್ರ ವಿಚಾರ, ಅದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಜಾಗರ ಆಗ್ಬೇಕು, ಅದಕ್ಕೆ ಉಜಾಳ ಸಿಗ್ಬೇಕು, ಮುಂದಿನ ಪೀಳಿ ಅವ್ರ ಆದರ್ಶ ತಗೋಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು. ಈಗ ಸರ್ ನೋಡಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವ್ರು ವಾಗ್ದಾರಿ ಸರ್ ಯಾರು, ಪಟೇಲ್ ಸರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಡುತ್ತಾರೆ, ಕೆ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಡುತ್ತಾರೆ, ಅಂಬಡ ಮಾಮ ನೀವು ಊರಾಗಿದ್ರಿ, ಮಮ್ಮಡಿ ಸರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಡುತ್ತಾರೆ, ಗಜಾಕೋಸ್ ಸರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಡುತ್ತಾರೆ, ಮುಲಿ ಸರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಡುತ್ತಾರೆ, ವಾಗ್ದಾರಿ ಸರ್, ಇನ್ನ ಒಂದಾದ ಯಾರು ಉಳ್ದಾರ ಅಂದ್ರೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಂಗೆ. ಮಾನೆ ಸರ್ तुम्ही बी गडबडीत नाव राहून चालले माझ्या एक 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 एक. पण आपण सगळ्यांनी ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಮಿಕ್ಸ್ ಆಗೋದು, ಮರಾಠಿನ ಮಾತಾಡ್ತಾವ ಮಾತಾಡ್ ಮಾತಾಡ್ ದಡ್ಡು ಮಿಕ್ಸ್ ಆಗ್ಬಿಡ್ತಾವ. ಸೌಕಾಶ ಅವಂದೇ ಈಗ ಅವಂದೇ ಸಭಾ ನಡೆದ, ಹಿಂದಿನ ಒಂದೇ ನಡೆದ, ಅವಂದೇ ಸಭಾಕ್ಕಿಂತ ಜೋಗಿ ಅವಂದೇ ನಡೆದ. सरांच्या सोबत सगळेजण तुम्ही काम केलं, माझे वडील काम केले. आम्ही लहानपणापासून सर तुम्ही म्हणलात ना दोड्डाळ्यांचे मुलं सगळे हाफ चड्डी, मी हाफ चड्डीवर असताना सुद्धा सर आमच्या घरी यायचे, आम्ही त्यांच्या घरी जायचो. म्हणजे खूप वर्षापासून जर नातेसंबंध, सर जरी चपळगाववाडीला असले, आम्ही हन्नूरला असलो, हे चप्पळगावला असले, वागदरे सर अक्कलकोटला असले, तर सगळ्यांचं नातं एक कुटुंबासारखं नातं होतं. आणि दोड्डाळे सरांसारखं जर व्यक्तिमत्व सापडून नाही शकत. पुढचा 10 बोलला की एक बोलणार, मोजकं बोलणार, अपशब्द तोंडातून कधी नाही. आणि जे योग्य आहे, जे चांगलं आहे आणि जे खरं आहे तेच बोलायचे. म्हणजे समाजकारण केले, राजकारण केले, विद्यादानाचं काम केले आणि जेव्हा जेव्हा जे जे केलं त्या त्या रोलला प्रामाणिकपणे निभावलं, त्या ती कामगिरी प्रामाणिकपणे चोख बजावली. आयुष्यात कोणाकडून कधी बोट करून नाही घेतली, कोणाकडून कधी बाबा असं का दोड्डाळे सर का चुकले असं कधी दोड्डाळे सर म्हणून नाही घेतले. खरं तर सर तुम्ही बोलताना भाषण केलं की आम्हा सगळ्यांना एकत्र बांधणारं एक नेतृत्व होतं, ते म्हणजे PY Patil. म्हणजे PY Patil sir अशी व्यक्ती होती की ते सगळ्यांना, म्हणजे कुणीही असो या भागात, त्या चपळगावच्या शाळेच्या निमित्तानं एक कंट्रोल त्यांच्यावर असायचा आणि त्यांचा आदर्श घेऊन पुढे दोड्डाळे सर असतील, हे सगळे सहकारी असतील, माझे वडील असतील, त्या सगळ्यांनी काम केलं.
आणि दोडाळे सरांचा विचार, त्यांचा कर्तृत्व हा वारसा पुढे चालवायचं काम दोडाळे परिवारातल्या कुटुंबातल्या सदस्यांनी सगळं केलेलं आहे. आणि आज बघितलो म्हणजे रक्तदान शिबिर घ्यायला लागलेत तुम्ही, आता वाचनालयात जाऊन आलो, आज जिल्हा परिषद शाळेला खाऊ वाटप असेल, त्यांना किट द्यायचं असेल, एक चांगला उपक्रम तुम्ही करत आहात. आणि समाजात बघा काम करत असताना, आपण काम करत असताना कुणीही, तुम्ही तर बोलत मगाशी सर, आता गैरसमज पसरवणाऱ्या जास्त आहेत. लोकसभा निवडणुकीपासून एक शब्द जास्त प्रचलित झालाय, नेगेटिव्ह. म्हणजे हे नेगेटिव्ह शब्द कधी ह्याच्या अगोदर कोणी ऐकत नव्हतं, पण आता नेगेटिव्ह खूप प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळं फेक नेगेटिव्ह असेल, नेगेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, हे राजकारण समाजकारण अशा गोष्टी होत असतात. पण अशा गोष्टीत कधीही विचार न करता आपण आपली बुद्धी प्रामाणिक ठेवून आपलं काम समाजासाठी, शेवटच्या तळागाळातील माणसाला, व्यक्तीला चांगलं करण्यासाठी कसं काम करता येईल त्याच्यासाठी आपण सगळे दोडाळे परिवार काम करत आहोत. एक भाऊ म्हणून, एक तुमच्या परिवारात सदस्य म्हणून मी सदैव तुमच्या सोबत राहणार आहे. दोडाळे सरांसोबत जे आमचं नातं होतं, माझ्या वडिलांचं दोडाळे सरांचं आपलं सगळं जे पहिल्या पिढीचं नातं होतं, दुसऱ्या पिढीचं नातं तेवढंच दृढ असणार आहे, तेवढंच चांगलं असणार आहे. आणि येणाऱ्या काळात आपण सगळेजण मिळून चपळगाव वाडी असेल, आपला पंचक्रोशीतील सगळे गाव असेल, चांगलं कसं करता येईल, आपलं भाग डेव्हलप कसं करता येईल. चपळगाववाडीला निधी सांगितलं, आता आमचे बन्नेताई बसले सरपंच आहेत, त्यांच्यानंतर आमचा ह्यांनी सरपंच झाला, विसू सरपंच झाला, विसू नंतर आता पिंटा आहे, पिंटू आहे, पिंटूचे घरचे आहेत, आणि आता मध्ये मंगे साहेबांचे घरचे होते. आणि म्हणजे गाव छोटं आहे, पण या छोट्या गावाला, या छोट्या गावाने सदैव कल्याण शेट्टी कुटुंबावर जीव केलेला आहे, प्रेम केलेलं आहे. जेव्हा जेव्हा राजकारणात कल्याण शेट्टी कुटुंब या चपळगाववाडीला आलेलं आहे, चपळगाववाडीनं भरभरून प्रेम दिलेलं आहे. मगाशी गौरव बोलताना सांगितलं की हे गाव जेऊर जिल्हा परिषद गटात होतं आणि माझ्या वडिलांना काय म्हणायचं की बा एवढं चांगलं गाव तिकडं आमच्या निवडणुकीला चपळगाववाडी गाव नाही म्हणून आम्ही बेचैन व्हायचं. एवढं मोठं गाव, एवढं वन साइड मतदान होणार गाव. माझ्या वडिलांनी त्यावेळी जाणीवपूर्वक प्रयत्न करून चपळगाववाडी परत हन्नूर मतदारसंघ चपळगाव जिल्हा परिषद आम्ही घेतो, कारण चपळगाववाडी शिवाय आमचा भाग पूर्ण होत नाही. आमचा भाग म्हणजे आमच्या भागाला जो पूर्णत्व मिळतो ना, की हे गाव कडेल झालं राहत नाही, हालळे राहिले आपण घेऊ लवकरच त्याला. त्यामुळे जास्त बोलत नाही, मला जायची घाई असल्यामुळे. पुन्हा एकदा सरांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र आदरांजली वाहतो. सरांचा कर्तृत्व, सरांचे विचार, त्यांची कामाची पद्धत, शैली आजही आपल्या सगळ्यांना आठवते.
सरांसारखा माणूस अचानक आपल्यातून निघून गेले आणि जाताना त्यांच्या विचाराची शिदोरी जी आपल्याला देऊन गेले ते खऱ्या अर्थाने टिकवणं, या गावाला, चपळगाव गावाला सुद्धा एक संपन्न गाव, एक सुसंस्कृत गाव, एक विकसित गाव हे जे स्वप्न त्यांनी बघितले होते ते पूर्ण करायची जबाबदारी एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा असेल, आपल्या सगळ्यांचा असेल. आणि आपण निश्चित आज पुण्यतिथी दिवशी त्या गोष्टीला जबाबदारीने आपण सांगू की चपळवाडीला उरलेले जे वारे सरांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू, असं एक आशा अपेक्षा बाळगून मी पुन्हा एकदा दोड्डाळे कुटुंबियांच्या सगळ्यांचं मी आजच्या दिवशी हा पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त मला बोलावला, सरांच्या स्मृतीला उजाळा द्यायची संधी मिळाली, त्यामुळे दोड्डाळे कुटुंबियांचा मी आभार व्यक्त करून त्या गावातील सगळे प्रमुख नेते, पदाधिकारी, सगळे ग्रामपंचायत, पंच कमिटी या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.